नमस्कार मंडळींनो, आज आमच्या इथे आज आपण घट बसवले आहे. आज आमचा आता गणपती आहे या वर्षीचा. त्याच्या मागे सप्तशृंगी, जोगेश्वरी, लक्ष्मीचा फोटो आहे. आणि आता इथे आमच्या देवाऱ्यामध्ये घट बसले आहे, नागलीच्या पानावर बसले आहे सगळे देव. आणि इथं घट बसवले आहे. असे आमचे आता हे घट बसवले. इकडे दिवे, अखंड दिवा लावलेला आहे, अखंड दिवा आहे. असे आमच्या आता घटस्थापना झाली आहे. पहिली माळ आहे, नागलीच्या पानाचे माळ बनवली आणि झेंडूच्या फुलांची माळ बनवली. असं आमचा आता हा गणपती ह्या वर्षीचा आहे. जोगेश्वरी आहे, सप्तशृंगी, महालक्ष्मी, लक्ष्मीचा फोटो आहे आणि रेणुका माता आहे. असं आमचं देवारा आहे. आमचा देवारा कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काही चुकलं उकलं असेल तर. धन्यवाद.